नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत येणाऱ्या आठवड्यात महाराष्ट्रात पडणाऱ्या पावसाचा हवामान अंदाज. हा अंदाज IMD Indian meteorological department म्हणजेच भारतीय हवामान विभागाने अधिकृत स्रोतानुसार घेतला आहे, त्यामुळे पूर्णपणे विश्वसनीय आहे. चला तर मग तारखेनुसार पाहूया काय हवामान आपल्यासाठी आहे. 25 ते 26 जुलै 2025 रोजी महाराष्ट्रात या 2 दिवसात पश्चिम घाट भागात मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून कोकण आणि गोवा परिसरात काही वेळा जोरदार मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. मुंबई, ठाणे आणि रत्नागिरी भागात पावसाच्या प्रमाणात वाढ होऊ शकते. मराठवाडा आणि विदर्भ भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. 27 जुलै 2025 रोजी मुंबई आणि कोकण प्रदेशात हलका पाऊस सुरू राहण्याची शक्यता आहे, तर मराठवाडा व विदर्भात हवामान सामान्य राहील. काही भागात थोड्या वाऱ्याचा वेग वाढू शकतो. 28 ते 29 जुलै 2025 IMDच्या अंदाजानुसार या 2 दिवसात महाराष्ट्राच्या उत्तर आणि पूर्व भागात थोडा मध्यम ते हलका पाऊस अपेक्षित आहे. खास करून नागपूर, अमरावती आणि यवतमाळ भागात मुसळधार पावसाची शक्यता कमी आहे, पण हलका पाऊस मात्र त्या ठिकाणी शक्य आहे. 30 जुलै 2025 रोजी महाराष्ट्रात पुन्हा कोकण भागात पावसाचा दबाव वाढू शकतो. मुंबई आणि गोवा परिसरात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. रस्ते आणि नद्या भरू शकतात, त्यामुळे खबरदारी आवश्यक आहे. प्रवास करताना योग्य ती काळजी घ्या. 31 जुलै ते 1 ऑगस्ट 2025 दरम्यान या दिवसात पावसाचे प्रमाण थोडे कमी होण्याची शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात हवामान स्वच्छ राहील, पण कोकण आणि पश्चिम घाटात हलका पाऊस सुरू राहू शकतो. या संपूर्ण आठवड्याचा एकत्रित असा निष्कर्ष पाहू. या आठवड्यात महाराष्ट्रात कोकण भागात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, विशेषतः मुंबई आसपास परिसर. मराठवाडा, विदर्भात पावसाचे प्रमाण कमी पण हलक्या स्वरूपात राहील. प्रवास करताना आणि बाहेर पडताना हवामानाचा अंदाज लक्षात घ्या आणि योग्य ती खबरदारी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील हवामान अपडेटसाठी आमचं चॅनल बघत राहा. धन्यवाद. हे अंदाज IMDच्या अधिकृत संकेतस्थळावरून आणि हवामान विभागाच्या रिपोर्ट्सनुसार तयार केले आहेत. हवामान कोणत्याही वेळी बदलू शकते, त्यामुळे अपडेट्स पाहणे आवश्यक आहे. तुम्ही जर शेतकरी असाल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण भविष्यात येणारे व्हिडिओ तुमच्या नक्की फायद्यासाठी आहेत. यासाठी मी खूप मेहनत घेत आहे.